अ, मित्रांनो, समोरच बघता सोन्या सोन्याची जोडी पडली. एक अ, मस्त स्पीड लागला. सोन्या पन्नास पन्नास आणि आपला इकडे देवरुंगचा सोन्या. फोटो करायला गर्दी आली. अखंड महाराष्ट्राचा लाडका, अ, बैलगाडा क्षेत्रातील बाहुबली आपला असा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या आणि तसंच इकडे देवरुंगचा सोन्या ना रे? देवरुंगचा सोन्या देखील एक चांगली गाडी पळाली आणि नक्कीच अ, सग बऱ्याचशा अशा लोकांची किंवा नंदींना त्यांच्यासोबत पळण्याची इच्छा असतं. नक्कीच आज अ, देवरुंगच्या सोन्याची पण इच्छा पूर्ण झाली. भाविक शेट अ, बऱ्याच दिवसानंतर बघायला भेटला. मित्रांनो, जरा अ, फोन हिट होतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतं. एक चांगली गाडी पळाली आणि आता गाड्या सोडतील आणि थोड्याच वेळानंतर मित्रांनो अ, मुलाखत पण पडणार आहे देवरुंगच्या सोन्याची. नक्कीच बघायला भेटेल तुम्हाला. चांगला जल्लोष देवरुंगचा सोन्या आणि चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या.